Epilepsy म्हणजे हा फिट्सचा आजार. आता आपण फिट्स, आकडी किंवा झटके अशा नावांनी या इव्हेंट्सला बऱ्याचदा ऍड्रेस करतो. बऱ्याचदा फक्त कोणाला जर एकच असा इव्हेंट होऊन गेलेला असेल तर त्याला आम्ही Epilepsy म्हणत नाही. जेव्हा एकाहून जास्त इव्हेंट आणि 24 तासानंतर झालेला दुसरा इव्हेंट असं जेव्हा वेळेला होतं त्यावेळेला आम्ही त्याला Epilepsy असा म्हणतो. आता फिट्स किंवा आकडी जो हा आजार आहे हा खूप कॉमन नाहीये, पण हा खूप अनकॉमनही नाही. म्हणजे हा बऱ्याचशा पेशंट्सला होतो. फिट किंवा आकडी हा बेसिकली एक ब्रेनमध्ये होणारा एक इलेक्ट्रिकल अबनॉर्मॅलिटी असते. म्हणजे बेसिकली आपल्या ब्रेनच्या सरफेसवर कंटिन्युअस इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी चालू असते. जशी आपल्या हार्टच्या सरफेसवरही चालू असते तशीच ब्रेनच्या सरफेसवरही कंटिन्युअस इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी सगळ्यांची चालू असते. आता एक साध्या शब्दात म्हणायचं झालं तर जर त्याच्यात काही इलेक्ट्रिकल ॲबनॉर्मॅलिटी झाली किंवा एक इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट सारखं झालं तर त्याचं रूपांतर फिट किंवा आकडीमध्ये होऊ शकतं. त्यातून होणाऱ्या आजाराला आम्ही Epilepsy असं म्हणतो. Epilepsy साठी असे काही डिफाईन्ड रिस्क फॅक्टर्स नाही आहेत जे आपल्या म्हणजे बाकी हार्ट डिसीज किंवा ब्रेन स्ट्रोक्स वगैरे साठी असतात. तर Epilepsy जसं मी म्हटलं तसं बऱ्याचदा हा स्ट्रक्चरल प्रॉब्लेम नसतो. ब्रेनमध्ये असले तरीही Epilepsy होऊ तर शकते, पण Epilepsy हा प्युअरली एक इलेक्ट्रिकल फिनॉमिनन आहे. तर ह्याची रिस्क वाढते ज्या वेळेला ब्रेनला पूर्णपणे आराम नाही मिळाला किंवा ब्रेनमध्ये इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट्स होण्याची टेंडन्सी वाढते. तर अशी रिस्क कधी निर्माण होते जेव्हा खूप अपूर्ण झोप असेल, म्हणजे खूप बऱ्याच दिवसांपासून जर कोणाची झोप अपूर्ण राहिली असेल, ज्याच्या आपण म्हणतो की एक मिनिमम अराउंड 6 to 8 hours रोजची झोप सगळ्यांची व्हायला पाहिजे. पण जर ती कमी चालू आहे, बऱ्याचदा कामाच्या स्ट्रेसमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये, अशा त्याच्यामध्ये बऱ्याचदा वेळेला लोक 3-3 4-4 तास फक्त झोपतात, तर तो ब्रेनला न मिळालेला आराम त्यावेळेस असतो, तो अक्युमुलेट होत जातो त्याची टायर्डनेस. तर सर्वात इम्पॉर्टंट रिस्क फॅक्टर, बऱ्याचदा सर्वात कॉमन रिस्क फॅक्टर हेच असतं अपूर्ण झोप, स्लीप डिप्रायव्हेशन, हे एक सर्वात मोठं रिस्क फॅक्टर आहे. Next most common risk factor आहे फास्टिंग स्टेट किंवा उपाशीपोटी राहणं किंवा बऱ्याचदा उपवास करताना होणारे फिट्स पण आपण कॉमनली बघतो. तर कसं आहे की ब्रेनला सर्वात जास्त जे आपण म्हणतो फ्युअल लागतं वर्किंगसाठी ते आहे ऑक्सिजन आणि त्यासोबत लागणारा ग्लुकोज, शुगरचा पदार्थ, हे ब्रेनच्या फंक्शनिंगसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बाकीही बरेचसे रिस्क फॅक्टर्स असू शकतात, म्हणजे ज्यांना ऑलरेडी ब्रेनमध्ये काही स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे, म्हणजे ज्यांना कधीतरी स्ट्रोक होऊन गेलेला आहे, तर त्या केसमध्ये ब्रेनमध्ये तो स्ट्रोक जुना झाल्यावर त्याचा स्कार तयार होतो, एक खूण तयार होते ब्रेनच्या सरफेसमध्ये, तर त्या खूणवरनं शॉर्ट सर्किट होऊन फिट होण्याची रिस्क आयुष्यभर राहते. ज्या वेळेला पहिल्यापासून जर कोणाला काही बाकी ब्रेनचे डिसऑर्डर्स झालेले असतील तर त्यामुळेही त्याच्याशी रिलेटेड स्कार रिलेटेड फिट्स येण्याची रिस्क ही राहते. बाकी असोसिएटेड ऑर्गन्सचे प्रॉब्लेम्स असताना फिट येण्याची रिस्क असते. जसं कधी कोणाला हार्ट प्रॉब्लेम असेल तर त्यामुळे जर का रक्तपुरवठा ब्रेनला जर सारखा सारखा कमी होत असेल तर त्यावेळेलाही फिट येण्याची रिस्क वाढते. कोणाला लिव्हरचा प्रॉब्लेम असेल तर लिव्हरचे एन्झाईम्स बॉडीमध्ये वाढले, अमोनिया नावाचा एक घटक असतो, लिव्हर थ्रू मेटाबॉलिझम वेस्ट प्रोडक्ट सारखं बाहेर निघायला पाहिजे, पण जर तो साठला तरी फिट येण्याची रिस्क वाढते. किडनीच्या पेशंट्समध्ये ज्या वेळेला क्रियाटिनिन खूप जास्त वाढलं किंवा अचानकपणे वाढले क्रियाटिनिन आणि खूप अचानक जर वेस्ट प्रोडक्ट जर साठले बॉडीच्या सिस्टममध्ये तरी फिट्स येण्याची रिस्क वाढते. बऱ्याचदा बॉडीतले जे इम्पॉर्टंट इलेक्ट्रोलाइट्स असतात किंवा जे घटक असतात, जसं असतं सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, हे जर अचानकपणे कमी झाले किंवा अचानकपणे खूप वाढले तरी फिट्स येण्याची रिस्क वाढते. तर असे रिस्क फॅक्टर्स खूप आहेत, पण कॉमनेस्ट आहे कमी झोप, उपाशी पोट आणि खूप जास्त ताप. जसं आपण आत्ताच डिस्कस केलं की Epilepsy बेसिकली एक इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम, शॉर्ट सर्किट सारखा प्रॉब्लेममुळे होते. तर त्याच्या मागचे ऍक्च्युली ब्रेनच्या मॉलिक्युलर लेवलवर बऱ्याचशा गोष्टी चालू असतात. ते आपले काही न्यूरो ट्रान्समीटर्स असतात. त्यावेळेला जर का त्याच्यात एक साध्या शब्दात म्हणायला झालो तर एक्स्ट्रा डिस्चार्जेस व्हायला लागले, एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी व्हायला लागली, तर एक नॉर्मल ब्रेन त्याला थांबवण्यासाठी किंवा त्याला बंद करण्यासाठी सक्षम असतं. पण जर का काही कारणामुळे जर ब्रेन त्या ऍक्टिव्हिटीला थांबवू नाही शकलं तर त्यावेळेला ती एपिलेप्सीमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतं. तर जर ब्रेन ऑलरेडी वीक असेल तर तो नाही थांबवू शकत, किंवा जर ब्रेन टायर्ड असेल तरी तो नाही थांबवू शकत. तर अशा कारणांमुळे ही Epilepsy होऊ शकते. बऱ्याचदा जेनेटिक कॉजेस असतात, म्हणजे जेनेटिकली काही लोकांना फॅमिलीजमध्ये फिट्स असतात, तर त्यावेळेला काही जेनेटिक प्रॉब्लेम्समुळे ब्रेनची क्षमता असते ती थांबवण्यासाठी ब्रेन सक्षम नसतं आणि त्यावेळेला हे फिट्स व्हायला लागतात. तर जर आपण कॉजेस ऑफ एपिलेप्सीमध्ये बघायला गेलो तर एकतर काही पहिल्यापासून रक्तपुरवठा म्हणजे वॅस्क्युलर प्रॉब्लेम जर ब्रेनला झाले असेल किंवा जुना स्ट्रोक झालेला असेल तर त्यांना एपिलेप्सीमध्ये कन्व्हर्ट होण्याची रिस्क राहते. जर का ब्रेनमध्ये ऑलरेडी काही सूज आहे, ब्रेनमध्ये गाठ आहे, ब्रेनमध्ये काही ट्युमर आहे, तर त्यांना त्या रिलेटेड Epilepsy होण्याची रिस्क राहते. जर का ब्रेनमध्ये ऑलरेडी काही ट्रॉमा म्हणजे मार लागलेला आहे, कोणाला हेड इंजरी झालेली आहे, तर त्या हेड इंजरीचा झालेला जो स्कार असतो त्याच्यातून त्यांना Epilepsy होण्याची रिस्क नेहमी राहते. काही औषधांमुळे Epilepsy होऊ शकतं, म्हणजे काही स्पेसिफिक अँटीबायोटिक्स असतात जे हे शॉर्ट सर्किट्स होण्याची टेंडन्सी वाढवतात. तर ते स्पेसिफिक अँटीबायोटिक्स जर कधी कुठल्या पेशंटला, जो सेन्सिटिव्ह पेशंट असेल त्याला दिले गेले किंवा त्यांना कधी लॉंग टर्म जर दिले गेले तर त्याच्यामुळे Epilepsy होऊ शकते. काही वेळेला ब्रेनमधले काही कॅन्सर्स किंवा ब्रेनमध्ये नसून बॉडीमध्ये कुठे कॅन्सर आहे, पण जर ते ब्रेनमध्ये पसरले, ज्याला आपण म्हणतो मेटास्टॅसिस, तर त्यावेळेला Epilepsy होण्याची रिस्क वाढते. काही वेळेला जसं मी म्हटलं तसं मेटाबॉलिक एबनॉर्मलिटीज, बॉडीतले घटक जर का वर खाली झाले तर त्यावेळेला Epilepsy होण्याची टेंडन्सी वाढते. काही वेळेला इन्फेक्शन्स म्हणजे ब्रेनचं जर इन्फेक्शन असेल, ब्रेनच्या कव्हरिंगचा ज्याला आपण म्हणतो मेनिंजेस, त्याच्यात जर इन्फेक्शन असेल त्याला आम्ही म्हणतो मेनिंजायटिस, किंवा ब्रेनचं इन्फेक्शन ज्याला आम्ही म्हणतो एन्सेफलायटिस, त्याच्यात Epilepsy होते. आणि बॉडीमध्ये कुठे इन्फेक्शन असेल तर त्या इन्फेक्शनचा जर ब्रेनवर जर इफेक्ट आला तर त्याला आम्ही म्हणतो एन्सेफेलोपॅथी, त्याच्यातही Epilepsy होण्याची रिस्क असते. किंवा जस्ट कुठले बॉडीत अजून कुठे युरिनमध्ये, चेस्टमध्ये, पोटात इन्फेक्शन असल्यामुळे जर सिव्हिअर खूप हाय फिवर आला तरीही Epilepsy होण्याची टेंडन्सी राहते. आणि लास्ट जसं मी म्हटलं तसं जेनेटिक कॉजेसमध्येही जेनेटिक Epilepsy असतात, जे बऱ्याचदा लहानपणापासून असतात, त्याच्यातही Epilepsy होण्याची टेंडन्सी राहते. आता लहान मुलांचं म्हणायला गेलो तर एक one of the commonest causes जे पीडियाट्रिक एपिलेप्सीचं असतं ते असतं जेव्हा बाळ जन्माला येतो त्यावेळेला काही ॲबनॉर्मॅलिटी झाली तर, म्हणजे जेव्हा बाळ जन्माला आलं आणि लगेच रडलं नाही तर त्या रडण्याने ॲक्च्युली लंग्स एअरवेज ओपन होतात, पण जर बऱ्याच वेळपर्यंत बाळ लगेच जन्माला आल्यावर रडलं नाही तर त्यावेळेला होणाऱ्या ऑक्सिजनच्या कमीने ब्रेनला, त्यामुळे त्यांना Epilepsy पुढे होण्याची शक्यता राहते. काही वेळेला काही म्हणजे शुगर लो, म्हणजे आईला कधी खूप हाय डायबिटीज असेल तर बाळाला जन्म झाल्यानंतर बऱ्याचदा लो शुगर होते आणि त्यामुळे ब्रेनला झालेल्या प्रॉब्लेममुळेही Epilepsy होऊ शकते. बऱ्याचदा चाइल्डहुड काही असे सिंड्रोम्स असतात ज्याच्यात म्हणजे जेनेटिक सिंड्रोम्स असतात जे बाळंतपणाच्या वेळेला जर बाळ पूर्णपणे व्यवस्थित नॉर्मली डेव्हलप नसेल झालं किंवा ब्रेन पूर्णपणे डेव्हलप व्यवस्थित नसेल झालं तर त्यांना जन्मानंतर आयुष्यभर Epilepsy होण्याची टेंडन्सी राहते. तर अशा बऱ्याचशा कारणांमुळे Epilepsy होऊ शकते. एपिलेप्सीला डायग्नोज करण्यासाठी जसं मी म्हटलं तसं आपल्याला पहिले कॉज फाइंड आउट करणं खूप गरजेचं असतं. तर सर्वात पहिले आम्ही मेटाबॉलिक गोष्टी, म्हणजे ज्या पेशंट जशाप्रमाणे येतो, सर्वात पहिल्यांदा जर फिट आलेली असेल तर सर्वात पहिले आपण फाइंड आउट करतो की काही बॉडीतले घटक ॲबनॉर्मल झाले का ज्यामुळे फिट आली तर नाही. तर त्यासाठी आपण सिम्पल ब्लड टेस्ट, म्हणजे त्याच्यात आपण sugar testing, sodium, calcium, magnesium, ammonia असे काही जे घटक आहेत बॉडीतले ते तर वर खाली तर नाही झाले त्यामुळे फिट नव्हते आले, त्यासाठी आपल्याला ब्लड टेस्ट लागतात बेसिक. त्यानंतर ब्रेनमध्ये काही स्ट्रक्चरल प्रॉब्लेम तर नव्हता ज्याच्यामुळे फिट आलेली आहे, त्यासाठी आपल्याला ब्रेनचा स्कॅन लागतो. तर स्कॅनमध्ये CT scan immediately available असेल तरी बऱ्याचदा इनफ होतो. CT scan हा वरवरून होणारा स्कॅन असतो, ॲक्च्युली डिटेल्ड स्कॅन असतो MRI. तर जेव्हा पण अवेलेबल असेल तर आपल्याला MRI करणं गरजेचं असतं. MRI मध्ये आम्ही स्पेशल सिक्वेन्सेस बघतो एपिलेप्सीसाठी, ज्याला आम्ही MRI epilepsy protocol असंच म्हणतो. तर ते स्पेसिफिक ब्रेनच्या एरियाजला अजून फोकसमध्ये बघितलं जातं की तिकडे काय ॲबनॉर्मॅलिटी तर नाहीये ज्याच्यामुळे Epilepsy झालेली आहे पेशंटला. आणि ब्रेनमध्ये स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स राईट फ्रॉम रक्तस्राव, स्ट्रोक, गाठ, ट्युमर, सूज, इन्फेक्शन काय आहे, ब्रेनच्या पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या वाढल्या आहेत का, तिथे आजूबाजूला सूज आहे का, हे सगळं आपल्याला ब्रेन इमेजिंग वरनं कळू शकतो. प्रेफरेबली MRI, नाहीतर मग नाही अवेलेबल असेल तर ऍटलिस्ट CT scan तरी. आणि थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट इन्व्हेस्टिगेशन जे आम्ही या पेशंट्समध्ये करतो ते असतं EEG. जसं आपण हार्टचं ECG करतो तसं ब्रेनचं EEG पण केलं जातं. मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की हार्टमध्ये जशी इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी असते तशी ब्रेनच्या सरफेसवरही कंटिन्युअस इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी चालू असते. तर ते मेजर करण्यासाठी आपण EEG करू शकतो. आता हे झाले बेसिक इन्व्हेस्टिगेशन. बऱ्याचदा अजून आपल्याला एपिलेप्सीच्या डायग्नोसिससाठी अजून डिटेल्ड इन्व्हेस्टिगेशन करावे लागतात, जे काही स्पेशलाइज्ड ब्लड टेस्ट असतात की ऑटो इम्युनिटी, बॉडीमध्येच तर काही अँटीबॉडीज नाहीये की जे जनरली बनवले जातात समोरून आलेल्या व्हायरसला मारण्यासाठी किंवा सम इन्फेक्शनला हे करण्यासाठी, पण ते स्वतःच्याच ब्रेनच्या सेल्सला व्हायरस समजून त्यांना अटॅक करायला लागतात. तर त्यावेळेला आपल्याला ऑटो इम्युनिटीचे काही टेस्ट करावे लागतात. बऱ्याचदा ब्रेनचं जे पाणी असतं, ज्याला आपण म्हणतो सेरिब्रो स्पायनल फ्लुइड, जे ब्रेनपासून पाठीत खालपर्यंत येतं, ते काढून बऱ्याचदा टेस्टिंगला पाठवावं लागतं की काही त्याच्यात ॲबनॉर्मॅलिटी, त्याच्यात इन्फेक्शन तर नाही ज्याच्यामुळे फिट आलेली आहे. तर हे असे पुढचे स्पेशलाइज इन्व्हेस्टिगेशन काही स्पेसिफिक पेशंट्समध्ये करावे लागतात. काही वेळेला आम्हाला इमेजिंगमध्ये पेट स्कॅन किंवा स्पेक्ट स्कॅन नावाचे असे हाय एंड इमेजिंग असतात जे फिट्सच्या एपिलेप्सीच्या पेशंट्समध्ये करावे लागतात, जेव्हा आम्ही प्लॅन करत असतो की एपिलेप्सीच्या पेशंट्समध्ये सर्जरी ऑफर करू शकतो, तर त्या वर्कअपमध्ये हे पुढचेही डायग्नोज करण्यासाठी इन्व्हेस्टिगेशन फार इम्पॉर्टंट असतात. Epilepsy is definitely treatable. तर आता हा खूपच आपण चांगला शब्द वापरलेला आहे, ट्रीटेबल. क्युरेबल म्हणजे आपण कुठल्या गोष्टीला आपण अगदी रूट पासून ठीक करतो. तर बऱ्याच वेळेला एपिलेप्सीचे काही जे कारण असतात ते आपल्याला अगदी रूट पासून काढता येते, ते आपण क्युअर करू शकू की नाही माहित नाही, but treatable definitely. Epilepsy is treatable. Epilepsy आता तर इनफॅक्ट जेवढे नवीन औषधं आलेली आहेत, जेवढे नवीन ट्रीटमेंट ऑप्शन्स आलेले आहेत, त्याच्याने इनफॅक्ट इझिली ट्रीटेबल व्हायला लागलेली आहे. कुठल्या टाईपचे फिट येत आहेत, किती वेळा येत आहेत, पेशंटला औषधांचा रिस्पॉन्स कसा येतोय, पेशंटला फिट येण्याची टेंडन्सी कधी असते, पेशंट औषधं किती नियमितपणे आणि किती रेग्युलरली घेत आहेत, या सगळ्या बेसिसवर ट्रीटमेंट ची एक आम्ही जे म्हणतो एक प्लॅन असतो आपण, तो आपण फायनलाइज करतो. तर येस, Epilepsy डेफिनेटली ट्रीटेबल आहे. आणि आता तर असे बरेच चांगले बरेच नवीन औषधं आलेले आहेत ज्याच्यात कमीत कमी साईड इफेक्ट असतात. आता अनफॉर्च्युनेटली आपण जसं म्हणतो की ॲलोपॅथीमध्ये कुठलंच औषध 100% विदाऊट साईड इफेक्ट नसतं, तर एपिलेप्सीच्या औषधांचेही बरेच साईड इफेक्ट्स असतात, इन्क्लुडिंग नुसतं सिम्पल झोप येणं किंवा बिहेवियरल प्रॉब्लेम्स येणं, ते तिथपासून ते बोन्समधनं कॅल्शियम कमी होणं, खोकले होणं किंवा अगदी कधी कधी रॅश येणं स्किनवर किंवा लिव्हर किंवा किडनीवर अफेक्ट होणं. तर असे साईड इफेक्ट बरेचसे आहेत, पण मग ते आपण पेशंटच्या पेशंट प्रोफाईल प्रमाणे पेशंटला कुठलं औषध सूट होईल, पेशंटच्या कुठल्या टाईपचं फिट आहे त्याप्रमाणे औषधं डिसाईड करून डेफिनेटली एपिलेप्सीला आपण ट्रीट करण्याचा 100% प्रयत्न तर करू शकतो आणि इझिली ट्रीटेबल आहे. आणि तेवढंच नाही तर औषधं नाही तर आपल्याकडे आता सर्जिकल ऑप्शन्सही अवेलेबल आहेत. म्हणजे आता तेही खूप ऍडव्हान्स्ड ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत की बऱ्याचदा औषधांना जर Epilepsy कंट्रोल होत नसेल 100% आणि जर कुठल्या स्पेसिफिक एकाच एरियामधनं दरवेळेला जर ते डिस्चार्जेस उत्पन्न होत असतील तर आपण त्या एरियामध्ये सर्जरी करून तो जो फोकस असतो जिकडनं फिट तयार होते त्याला आपण हँडल करू शकतो. त्यासाठीही बरेचसे Epilepsy सर्जरीचेही आजकाल आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सर्वात पहिला पार्ट आहे की त्या पेशंटला व्यवस्थित त्यांना जे लागू पडतील, त्यांच्या टाईप ऑफ फिटला जी लागू पडतील ती औषधं सर्वात पहिले तर सुरू व्हायला पाहिजे. पण मॅनेजमेंट तिथे संपत नाही. मॅनेजमेंट is not just एक डॉक्टरकडनं होणारा प्रिस्क्रिप्शन, पण मॅनेजमेंट त्याच्या पुढेही फार इम्पॉर्टंट आहे की ती जी लिहिलेली औषधं आहेत ती नियमितपणे घेणं, रेग्युलर घेणं, न चुकता घेणं, ते औषधं म्हणजे त्यांचे स्पेसिफिक टाइम्स असतात ते पाळणं. बऱ्याचदा या औषधांना असं काही गरजेचं नसतं की ते काही खाल्ल्यावरच दिलं, तर तुम्ही ते औषधं जी आहेत ती वेळच्या वेळेला घेणं, जरी जेवण लेट होणार असेल म्हणून गोळीचा डोस लेट न करणं किंवा बऱ्याचदा बाहेर गेलेलो आहे, जेवण स्किप होणार आहे तर ते गोळी स्किप न करणं हे फार महत्वाचं आहे. त्याला आम्ही म्हणतो कंप्लायन्स. तर तो पण एक इम्पॉर्टंट पार्ट आहे Epilepsy मॅनेजमेंटमध्ये की कंप्लायन्स पेशंट नियमित घेण्याबाबतीत, न चुकता घेण्याबाबतीत फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्या पुढेही मॅनेजमेंट असं असतं की बाकीचे ट्रिगर्सला अवॉइड करणं. जसं मी म्हटलं तसं त्या पेशंटची झोप पूर्ण व्हायला पाहिजे, त्यांनी उपवास नाही करायला पाहिजे, त्यांनी कुठल्याच बाबतीत ज्याच्यात रिस्क एपिलेप्सीची वाढेल त्या गोष्टींना अवॉइड करणं, म्हणजे जसं की ॲडिक्शन, कारण अल्कोहोल, सिगरेट, तंबाखू, पान, पान मसाला, गांजा या सगळ्या गोष्टींनी फिट येण्याची रिस्क खूप जास्त वाढते. तर त्यामुळे ॲडिक्शन पासून दूर राहणं हे पण एक Epilepsy मॅनेजमेंटचं तेवढंच इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि तेवढंच नाही तर lifestyle चेंजेस करणं की ज्याच्याने आपण Epilepsy परत परत होण्यापासून कितपत प्रयत्न करू शकतो, जेवढं आपल्या हातात आहे ते सगळे प्रयत्न करणं हे पण सगळं Epilepsy मॅनेजमेंटमध्येच येतं. आणि त्यासोबत मग अवेअरनेस, म्हणजे जे त्यांचे रिलेटिव्ह आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांचं अवेअरनेस करणं की या आजाराबद्दल म्हणजे हा काय असा खूप लाईफ थ्रेटनिंग आजार असतो किंवा हा असा काही प्रत्येक वेळेला नेक्स्ट जनरेशन मध्ये पास होईल असा आजार नाहीये, ह्याबद्दल जागरूकता करणं. तर इनफॅक्ट Epilepsy मॅनेजमेंटमध्ये काउन्सिलिंग फॅमिली मेंबर्सचं, पार्टनरचं खूप इम्पॉर्टंट आहे. बाकी जे सिनियर मेंबर्स आहेत फॅमिलीचे त्यांचंही काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे की असं नसतं की कुठल्या पेरेंटला जर Epilepsy आहे तर नेक्स्ट जनरेशनमध्ये Epilepsy होणारच, किंवा जरी नेक्स्ट जनरेशनमध्ये Epilepsy झाली तर ती जेनेटिकच आहे असं नाही आणि तो वेगळ्या कारणामुळे पण असू शकते. तर दरवेळेला पेरेंट्सवर ब्लेम ठेवणं हे पण चुकीचं आहे. सो काउन्सिलिंग हे पण एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे Epilepsy मॅनेजमेंट.
अवॉइड करण्यासाठी ट्रिगर्सच आपल्याला अवॉइड करायचे आहेत. तर एक हेल्दी lifestyle ठेवणं, वेळच्या वेळेला म्हणजे अपूर्ण झोप न होणं हे अवॉइड करणं, फास्टिंग स्टेट अवॉइड करणं, ॲडिक्शन्स अवॉइड करणं, हेल्दी lifestyle ठेवणं म्हणजे अनहेल्दी इटिंग, स्लीपिंग हॅबिट्स न ठेवणं आणि ॲज फार ॲज पॉसिबल एक जनरल Health जर आपण मेंटेन ठेवली तर बऱ्याच वेळेला आपण Epilepsy अवॉइड करू शकतो. जे आपण म्हटलं तसं की सिम्पल ताप, इन्फेक्शन जरी असलं तरी आपल्या स्वतःच्या हेल्थवर दुर्लक्ष न करणं आणि लवकरात लवकर जवळच्या जवळ डॉक्टरांकडनं जाऊन औषधं सुरू करणं हे पण फार इम्पॉर्टंट आहे. या गोष्टीच म्हणजे ट्रिगर्सला अवॉइड करणं हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. तर तुमच्या समोर जर कोणाला Epilepsy होत असेल तर सर्वात इम्पॉर्टंट आहे की पॅनिक नाही व्हायचंय, घाबरायचं नाहीये. या पेशंटला आपल्याला हेल्प करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे. तर जर तुमच्या समोर कोणाला फिट होताना दिसते तर जनरली फिटचं एक मी तुम्हाला सांगतो प्रोग्रेशन कसं असतं. जेव्हा मोठी फिट येते, मोठी आकडी येते, तर त्यावेळेला हातापायाचे to and fro violent movements होत असतात पेशंटला. हे जो मुवमेंटचा स्टेज असतो तो जवळजवळ 1.5 ते 2 मिनिटं राहतो. मोर दॅन 90% पेशंट्समध्ये हा 1.5 ते 2 मिनिटात थांबतो हा पिरियड. त्याच्यानंतर पेशंट जवळजवळ 5 ते 10 मिनिटापर्यंत बेशुद्ध राहू शकतो आणि त्याच्यानंतर पेशंट जवळजवळ 15 ते 20 मिनिटापर्यंत कन्फ्युज राहू शकतो. शुद्धीवर आला तरीही 15 ते 20 मिनिटं कन्फ्युज राहू शकतो. तर अशा वेळेला जे बऱ्याचदा एक मिथ असते की कांदा फोडणं, कांदा नाकाजवळ लावणं, चप्पल नाकाजवळ नेणं किंवा काही लोखंडाची वस्तू किंवा चावी पेशंटच्या हातात देणं, हे काहीच सायंटिफिकली प्रूव्हन नाहीये. शुद्धीवर आल्यानंतर मग त्यांना जवळच्या जवळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, की एकदा जर फिट आली कोणाला तर लगेच दुसरी फिट यायला नाही पाहिजे, त्यासाठी बऱ्याचदा इंजेक्शन द्यावं लागतं. कारण जर लगेच दुसरी फिट, तिसरी फिट जर यायला लागली तर एक स्टेटस एपिलेप्टिकस म्हणून एक प्रकार असतो, ज्याच्यात मग फिट्स कंट्रोल करणं फार डिफिकल्ट होतं. तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी आपण जवळच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर घेऊन जाणार की त्यांना इंजेक्शन देऊन आपण लगेच सेकंड किंवा थर्ड फिट न येण्यासाठी आपण प्रिव्हेन्शन करू शकतो. आणि आजकाल बरेचसे नेझल स्प्रेज आहेत जे आम्ही आमच्या प्रत्येक फिटच्या पेशंटला सांगतो की घरी ठेवणं, त्यांच्या बॅगेत ठेवणं, त्यांच्या कामाच्या जागेवर ठेवणं, त्यांच्या स्कूलमध्ये स्प्रे देऊन ठेवणं, की अशा वेळेला ज्या वेळेला मुवमेंट थांबतात त्या वेळेनंतर ते नाकात स्प्रे पफ केले तर लगेच सेकंड फिट येण्याची रिस्क कमी होते. त्याच्याने थोडीशी झोप येते, पेशंट थोडं एक अर्धा तास झोपतो आणि त्याच्यानंतर मग उठल्यावर मग त्यांना जवळच्या हॉस्पिटलकडे घेऊन जाऊ शकतो. तर हे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. जर तुमच्या समोर जर कोणाला फिट होताना दिसले तर या गोष्टी करणं फार इम्पॉर्टंट आहे.
बऱ्याच बऱ्याच केसेसमध्ये आपण प्रिव्हेंट नाही करू शकतो, कारण एपिलेप्सीचे जसं मी म्हटलं तसं बरेचसे कॉजेस आहेत ज्याच्यात दरवेळेला प्रिव्हेन्शन पॉसिबल आहे असं नाही. पण जे कॉमनर ट्रिगर्स आहेत त्यावेळेला जर ते आपण जर प्रिव्हेंट केले तर Epilepsy आपण बऱ्यापैकी प्रिव्हेंट करू शकतो. तेच आहे की व्यवस्थितपणे झोप होणं. जे नाईट शिफ्ट करणारे लोक जरी असले तरी त्यांनी घरी आल्यावर तरी ॲटलीस्ट 6 ते 8 तास झोपणं, प्रोलॉंगड स्लीप डिप्रायव्हेशन काही करून प्रिव्हेंट करणं, उपवास ठेवणं चुकीचं नाहीये, पण प्रोलॉंगड वेळेसाठी जर फास्टिंग कोणी राहत असेल आणि त्यांना सहन होत नसेल, त्यांना लो शुगरची पहिल्यापासूनची हिस्ट्री असेल तर ते अवॉइड करणं, त्याच्याने आपण Epilepsy प्रिव्हेंट करू शकतो. एक healthy lifestyle without any addiction जर मेंटेन केली तर आपण Epilepsy प्रिव्हेंट करू शकतो. आणि बाकी जे काही जे स्ट्रक्चरल कॉजेस असतात, जेनेटिक कॉजेस असतात एपिलेप्सीचे, ते आपल्या हातात नाही आहेत प्रिव्हेंट करणं. पण ऍटलिस्ट बाकीचे सिम्पलर कॉजेस जे आहेत, जे काही ना काहीतरी बॉडीतले घटक वर खाली होणं, ताप होणं, इन्फेक्शन होणं, हे आपण प्रिव्हेंट करू शकतो by leading a healthy lifestyle.